मानस मग तू मास्ी छंद मा सचिन कौतुक भी मा कडे अीडिओ क्लीपी तिसरी परंतु अे श्रद्धा स्थान अप्पा भी माणस्तर दुसरं मातकी भी मार परंतु राजकारण गुढी समाजकारी मार योगदान भी हंगे आता स्वतः मत वैयक्तिक लक्ष्य कोट भी अातीन लक्ष्य कोडतार मत और

पती भीतल्या परंतु दानश्वरे कौतुक मा नामस्मरण भी मार मग विषय अल्हेोतारंत अद्राड अड नम अपन दर्शन भी आता ही माडर मूर गो, गो गोष्टी माड अप्रपेक्षा अशीर्वाद ऐन बेद अप तिर्क तोंड मुंग सुख शांती ಪಾಪ್ ಮುಕ್ತಿ ಆಡಿದ್ರೆ ಅವರು ಶಾಂತಿ ಸಿಗ್ಬೇಕು ಅದು ಒಂದು ಇಚ್ಛಾ ಬೇಡರ ದೂಸ ಈಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರನಾಗ ಎಲ್ಲ ಜ್ವಲಂ ಪ್ರಶ್ನೆ ಅದಕಿ ಮರಾಠ ಸಮಾಜ್ ಮಂದಿಗ ಆರಕ್ಷಣೆ ಬೇಕದ ತಮ್ಗೆ ಗೊತ್ತದ ಧನ್ಗರ್ ಸಮಾಜ ಇರಲಿ ಎಸ್ ಸಿ ಕ್ಯಾಟಗರಿ ಇರಲಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಟಪ್ಪೆ ಟಪ್ಪೆಯಲ್ಲಿ ಆರಕ್ಷಣೆ ಕೊಟ್ಟಾರ ಪರಂತು ಈಗ ಜ್ವಲಂತ್ ಪ್ರಶ್ನೆ ಏನದ ಎಲ್ಲ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರನಾಗೀ ಮರಾಠ ಮಂದಿಗೆ ಆರಕ್ಷಣೆ ಬೇಕದ ಅದು ಈಗ ಕರೆಂಟ್ ಅಫೇರ್ಸ್ನಾಗ ಅಂದ್ರೆ ಭೀ ನಡೀತದ ಅದು ಅಪ್ಪಾಗ ಅವ್ರಿಗೆ ಇಚ್ಛಾ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ಯಾರಕಿ अजून जे आरक्षण नड अद बरे सक्सेस एश इडर मूरन्हेश्न माझ्या शेतकरी मंदिर जे ए दुष्कळ बिद्ध नमकडे मणी कम बर्न हस्त बरोबर नित्रा भी थोडे कम ओटी भी थोडे बार मनश परंतु जे शेतकरी बंदर होल केल माझे सुख शांती పికాస్తో అది ఏం హో రక సిగ్ బు అదు బేడారు అందరూ ఎలా ఎలా మనుషులు మాట్లాడారు అతను స్వతం బారు పరం అప్పి ఇచ్చా మే మాడారు ఇష్టన్యవాద ఈ అప్పర్వేచన